आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
ग्रंथालय असतात समाजाचा आत्मा आणि आकांक्षा, खासदार डॉक्टर फौजिया खान यांचं नालंदात प्रतिपादन. परभणी. ग्रंथालय हे समाजाचा आत्मा आणि आकांक्षा असतात. नालंदा चॅरिटेबल ट्रस्ट तर ग्रंथालयाबरोबरच संशोधन केंद्र बनत आहे याचा अभिमान वाटतो, असं प्रतिपादन संसदरत्न खासदार डॉक्टर फौजिया खान यांनी नालंदा आयोजित पायाभरणी समारंभात केले. आज त्यांच्या स्थानिक विकास निधीतून दिलेल्या पंचवीस लाख रुपयातून साकार होत असलेल्या नालंदा ग्रंथालय आणि संशोधन केंद्राच्या पायाभरणी समारंभात त्या प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिनियर शिक्षण विस्तार अधिकारी मंगेश नरवाडे होते, तर मंचावर तहसीन अहमद खान, सेवानिवृत्त अतिरिक्त जिल्हाधिकारी विश्वंभर गावंडे, धम्मज्योती महिला मंडळाच्या अध्यक्षा ललिताताई वावळे, भीमजयंती समितीचे सेक्रेटरी विशाल शिंदे, आज सेवानिवृत्तीबद्दल नालंदाच्या वतीने आणि डॉक्टर फौजिया खान यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. असे नालंदाचे ज्येष्ठ उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अरुणकुमार लेमाडे, नालंदा परिवारातील ज्येष्ठ सदस्य प्राध्यापक पी एम जोगदंड यांची उपस्थिती होती. या प्रसंगी बोलताना डॉक्टर खान पुढे म्हणाल्या की, समताधिष्ठित भारत निर्माणासाठी संविधान हे एकमेव साधन असून भारतातील जनतेने ते दाखवून दिले आहे, याचा अभिमान वाटतो. येणाऱ्या काळात नालंदा पुरोगामी विचारांचे विद्यार्थी घडतील अशी अपेक्षा व्यक्त करून त्यांनी अध्यक्ष करण गायकवाड आणि टीम नालंदाला शुभेच्छा दिल्या आहेत. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सेक्रेटरी इंजिनियर भीमप्रकाश गायकवाड यांनी केले. सूत्रसंचालन सह कोषाध्यक्ष भा ना इंगळे यांनी केले, तर आभार सहसचिव अण्णासाहेब जल्लारे यांनी मानले. नालंदा चॅरिटेबल ट्रस्ट, धम्मज्योती महिला मंडळ आणि भीमजयंती समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला रविराज पार्क, पार्वतीनगरमधील धम्म उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी नालंदा विपश्यना केंद्राचे कार्याध्यक्ष बी आर आव्हाड, तांत्रिक सल्लागार गोपीनाथ खंदारे, संघटक सुदाम इंगोले, उपाध्यक्ष आर एन मस्के व सर्व नालंदा विपश्यना केंद्राची टीम यांनी परिश्रम घेतले आहेत.
इथे वापरण्यात येणार आहे. लायब्ररी आणि रिसर्च सेंटर इतका महत्त्वाचा काम आहे की मला असं वाटतं की याच्यापेक्षा मोठा दुसरा काय काम असू शकतो, जिथे लोक वाचणार आहेत, तिथे रिसर्च होणार आहे. कारण असं सांगण्यात येते, कुठल्याही कम्युनिटीचा हृदय आणि आत्मा हे लायब्ररी असते, पब्लिक लायब्ररी असते. कारण याच्यातनं आपले विचार आणि आपले सर्व तत्व जे आहे ते जन्मात येते. आणि म्हणून खूप मोठा काम आहे. नालंदा टीमनी जे काम इथे खूप काम केलेले आहे, अनेक लोकांचे निधी याच्यात वापरण्यात आलेले आहे, पण माझ्या निधी लायब्ररीसाठी वापरण्यात येत आहे याचा आनंद मला आहे.
या विचाराने या देशामध्ये एक मोठी क्रांती आणलेली आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये देश स्वतंत्र झाला. पुन्हा एकदा या इलेक्शन्समध्ये देश स्वतंत्र झालेला आहे, कारण आपण या देशाच्या जनतेने सिद्ध केलेलं आहे की आम्ही संविधानाशी खेळ होऊ देणार नाही. आणि ज्यांनी हे प्रयत्न केले, ज्यांनी हे खेळ केला की आम्ही चारशे पार जाऊ आणि आम्ही जे आहे देशाच्या संविधानाला जे चाहे आम्हाला करता येते, ते करता येत नाही म्हणून या देशाच्या जनतेनेच दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून या देशाच्या जनतेला मी याच्यासाठी अभिनंदन देते की तुम्ही संविधान दोन वर्षापूर्वी आम्ही जे अभियान हातात घेतलेला होता, भीमप्रकाश गायकवाडने आता सांगितलं, तर जो काम आम्ही दोन वर्षापूर्वी हातात घेतला होता त्या कामाला आज पूर्व विराम देण्याचं काम या देशाच्या जनतेने केलेलं आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा हे करत राहणार होतो. आणि याच्यासाठी ही लायब्ररी जिथे आपले स्टुडंट्स आणि सगळे विचारवंत येऊन इथे रिसर्च करतील, इथे वाचन करतील, याच्यामधूनच आशा जन्माला येईल या समाजामध्ये. कारण असं सांगण्यात येते की a library is a house of hopes. इथे आशा जन्मात येते आणि समाजाची आशा अशा छोट्या इन्स्टिट्यूशन्समधूनच जन्माला येते आणि मग ते मोठी क्रांती त्यांच्या माध्यमातून घडतात. तर मी पुन्हा एकदा आपल्याला अभिनंदन देते, शुभेच्छा देते. या लायब्ररीच्या माध्यमातून खूप मोठा काम व्हावा आणि जिथे जिथे आपल्याला टीम नालंदाला आमची मदत लागली, माझा पण हेतू आहे की खूप चांगलं इन्स्टिट्यूशन व्हावं, तर मी आपल्यासाठी, आपल्या सेवेसाठी तयार आहे. एवढंच लक्षात ठेवा. सांगते आणि संपते. Thank you.